मुंबईत झालेल्या सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी आणि जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ छत्रपती संभाजीनगर पोलीस अधीक्षक कार्यालयात अभिवादन व श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हल्ल्यात प्राणाची आहुती देणाऱ्या वीरांना पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती पाहायला मिळाली. सध्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात रक्ताचा गंभीर तुटवडा निर्माण झाल्यामुळे या शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी दिली. या रक्तदान शिबिराचे संकलन कार्य विभागीय रक्त संकलन केंद्र, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यांच्यामार्फत पार पडले.